सिंधू नदीत एकतर पाणी वाहणार नाहीतर त्यांचं रक्त अशी दरपोक्ती पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री बिलावल भुट्टो झरदारी यांनी केली आहे. सिंधू नदी आमची आहे आणि आमचीच राहील असा पोकळ दावा देखील भुट्टोंनी केलाय. तर पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबतचा सिंधू नदी कराराला स्थगिती दिल्यामुळे पाकिस्तानचा जळफळाट सुरू आहे. पाण्याचा मार्ग रोखला तर आम्ही कोणत्याही धाडसाला उत्तर देण्यासाठी तयार आहोत अशी पोकळ धमकी पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी दिली आहे. भारताने सिंधू नदीचं पाणी रोखत पाकिस्तानवर वॉटर स्ट्राईक केलाय आणि यानंतर पाकिस्तानी पंतप्रधानांचा जळफळाट झालाय. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये तणावजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. सिंधू नदी ही दोन्ही देशांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मात्र सिंधू करारावर स्थगिती आणल्यामुळे पाकिस्तानातून देखील तीव्र प्रतिक्रिया येऊ लागल्यात. भारताने सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला पाठवणं बंद केलंय. त्यानंतर आता चिनाब नदीच्या पाण्याची पातळी लक्षणीयरित्या कमी झाल्याचा दावा सियालकोटमधील रहिवाशांनी केलाय.
इतना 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 था, अभी काफ़ी तेज़ी के साथ पानी नीचे उतर रहा है।
या रहिवाशांचा एक व्हिडिओ आता समोर आलाय.
यहाँ तो उन्होंने वो जो एक धमकी कराई थी उस पर अमल दरामद शुरू कर दिया है। ये पानी जहाँ तक था, ठीक है, अब तेज़ी के साथ ये नीचे चला गया है। तो ऐसे लग रहा है कि जिस तरह जैसे उन्होंने जो है ना ये दरिया चनाब के पानी को बंद कर दिया है।
पाकिस्तानला जाणारं सिंधू नदीचं पाणी रोखण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. यासाठी सिंधू खोऱ्यातील नद्यांच्या काठावरील धरणांची क्षमता वाढवली जाईल, ज्यामध्ये जास्त पाणी साठवण्याची क्षमता असेल. मोदी सरकार 3 टर्ममध्ये आपला निर्णय लागू करण्याची योजना आखत आहे.